कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. 9 सुटला आणि 9 मध्ये सुंदर अशी लढत चालू. 5 गाड्या पळतायत, 5 गाड्यांचा कस पणाला. रान मातीचा आहे, रान पल्ल्याचा आहे, कस प्रत्येकाचा पणाला. लढत चालू आहे. 4 गाड्या चौघात लढत चालू आहे. अलीकडे बागडपत, पलीकडे रायफल. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ख्याती. गाडी क्रमांक 9चा निकाल, 9चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी दारातल्या प्रसन्न शेवडे पहलवान सचिन सेठ चव्हाण वाई या गाडीचा एक नंबरला उजवेल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या अक्कू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या वर्षीचा 1 BHK चा मानकरी, मोठ्या वस्ताचा मोठा वस्ताद या ठिकाणी सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांची रायफल पाहिली आणि त्यांच्याबरोबर शिरवडेकरांचा संग्राम. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी गाडी पात्र.
वळवा.